झाली मी भजवलं.
राम राम मित्रांनो आणि सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला शुभ सकाळ. ते पहा मित्रांनो, मुलं इथं गोट्या खेळताना दिसले, त्याच्यामुळं लहानपणीच्या आठवणी आठवल्या, तर म्हणलं चला व्हिडिओमध्ये दाखवू.
गाठवलो. अरे बोट
तर चला आता आपण यांची पूर्ण शूटिंग घेऊ, कसे खेळतात काय आहे.
मी आता शेंटा मारित राहणार.
तर
अय तुझी बारी ना खटेस हा बुंगला.
रुद्रा खेळता का गोट्या?
हा
डबल डाव मांडा पहिल्यापासून. किती कितीने खेळ येता?
दहा
तर हे पहा मित्रांनो, किती कितीने गोट्या खेळता रे?
दहा.
दहा दहा आणि मांडा मग आपापले.
चला आता फडका सुदर्शनची बारी. फडका रे.
खडक रे. खट्या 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 खेळ रे खट्या.
ए, मी दुटी आलो राव.
खेळ सुदर्शन. डायरेक्ट इंडा डायरेक्ट इंडा.
आयला मग गुटी दुसरी आली.
झाली आम्हाला.
हे पहा मित्रांनो, आम्ही पण लहानपणी लय खेळायचो अशा गोट्या.
नासर काय दादा सुदर्शन दादा समज बारी बघ दादा मध्ये आला काय आला
अर्धी वरून चालली गोटी. म्हणजे मी मी चाललो होतो.
हुकूनच अय दहा दहा रुपये
दादा
आता कुणाला डाव जातोय काय माहीत, मोठा डाव आहे चांगला.
एकीच मला रिटर्न तूच कमवलं बरं का.
आता काढली की घ्यायची का परत मांडायची ती?
हा
मांडाची डबल.
पुन्हा मांडायची.
हा
सरा एक जणाला डाव मग
हा तूच कमव तूच मला तूच मला तू दादा
एक दोन.
बिंगलं कट झालं.
नाही
नाही,
हां,
नाही
मुंगीला आलो.
बुंगला
मुंगला.
रिंगणात बसल्यावर काय करायचं?
बुंगायचं लांब व्हायचं.
लांब पण जायचं.
बुंगला.
डबल बिंगलं का?
हम्म
<laughs>
डबल
कसं काय लय बिंगायला लागलं तुम्ही?
मी भुंगलो.
लय म्हणते गोट्या.
अरे गुठी जागेवर मी बाहेर निघालो असतो काय.
लय मोठ्या डावामुळं होतं का तसं मोठ्या डावामुळं?
हा आता झाली मला.
हे पहा मित्रांनो, आपल्या लहानपणीच्या जुन्या आठवणी आठवल्या, त्याच्यामुळं म्हणलं याची शूटिंग घेऊन आपल्या यूट्यूब फॅमिलीला दाखवा,
बुंगला.
म्हणजे मग साऱ्यालाच आठवणीत येईन.
बुंगला बुंगला बुंगला. मला तर होती पण बुंगत आता मी शेंटा मारणार बरं. अय माझी बार झाली.
भुंगलो.
आयडिया काय रे हम्म माझीच बारी.
खालून खेळायला बरोबर.
ते दादा.
मी का
हा चल. आता माझी बारी. आता मग इथंच काढायला लागणार
मगला
भुंगलो कडे दादा.
तर पहा मित्रांनो, असा डाव आहे. उडत आहे का तुला ते? उडत आहे, उडव ना मग.
हा
उड्या उडी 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 उडी.
ए नाही उड, हुकला.
खेळ दादा. मी खेळ दादा.
तुला निशाणा नाही बाबा.
ते तिथं तेच होऊन गेलो.
हे असं त्या गोटीला टच करून हे करावं लागत का, उडावं लागत आहे?
हा
हा ए, तेच होऊन गेलो दादा.
तुमचा वेगळे डाव होते, आमचे वेगळे डाव होते.
बिलट्या बसला आता. आता बिलट्या आला म्हणून.
फक्त चुकू चुकून
सकाळी इकडे करा आता मी उठ करायला लागले ह्याला.
तू उडायला लागला का त्याला?
हा नाही.
हे तुम्हाला निशाणा नाही.
अय माझी बारी. ठीक आहे. माय मी तर वाच दादा दादा एक सांग.
एक
ए ताड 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 म्हणलो मी.
एक सांग सुदर्शन, सुदर्शन एक सांग.
रिंगण मला हा एक कित नाही का तूच नाही.
यार तुम्हाला निशाणे नाही तर.
बुंगला बुंगला इथंच मी बिलट्या दिवस
आता तुला कुछ भी कुछ पडता
माझं बी बिलटेच आहे मग बघत नाही बिलट्या का ताड द्या ताड द्या ताड द्या ताड ना तूच कमट तूच कमट पुरे हा ना कुठं तिथं खेळ रे.
बिलच्या जवळ होतो त्याच्या इथं इथं
नाही किती खेळ दादा. रिंगणच सोडित नाही दादा.
बस
तुम्हाला दादा हा
मला खरं खरं खेळायला मग थांब बरं घेऊन दे हात
तूच
बरं का.
ह्याला जर ओरडलं तूच कमुट मुठ बघ दादा.
हा
उडीला उडीला झाला कट. आता एक जण, आता या दोघात डाव चालणार.
हा आपण मग कुछ कुछ मी
आता या दोघापैकी कोण मारतंय डाव काय माहित.
खेळ सुद्धा एक दोन
तुम्ही
तुम्ही कुछ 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 एक
आता या दोघाचं हे झालंय. हे नाही उडाला, हुकला.
तुझे कुछ आणि तू खड्ड्यात होती खड्ड्यात होती कुठे.
<laughs> तुला नाही उडाला.
हा तूच मला हा गुडघेच घेत आहे गुडघे रिंगणकडे जातो.
लय लांब लांब पळाता तुम्ही.
कुठे
किती लांब गेलाय तू?
आणि तू इथं एक बोल एकच मला तूच थापा रिंगण उडलं का मग.
मला दूध मला
बुंगला.
बुंगला लांबच लागेल.
बुंगे मुठ पाहिजे होतं रे, मग आले बुंग झाला.
तू बुंगत होता आम्ही पण बिलट्या कसला आहे खेळ रे
माझे कसं तू मला तीन लिटर पाहिजे.
सर मग बरं हो हा कुछ मी कुछ कुछ एक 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 मला तूच सांग
बघते मी हे पळतच आहे.
उडे आता.
तूच कम तूच कम
म्हणजे
हम्म हुकला.
तूच कम होत
आता याला उड्या ना सुदर्शन, काय ते इकडे घालायचे.
अरे उडतच नाही.
हे कुठं उडीत आहे
कुठे सटकल आहे
डायरेक्ट इंडा, डायरेक्ट इंडा. एकच बोल तुझे, एकच बोल,
एक मोड ठीक आहे, एक मोड कुठं आता कटत आहे काय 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 हा तुम्ही कुठे सटकायला लागली.
एकच बोल.
एक
आपण मी
पुढचा राव सब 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 सब
आता. उडे नियम धरून. हा
पुढा खतरा धोका आहे आपला, खतरा धोका.
एक दोन डाव गलगलीत
उरे खेळ बुंगला.
बुंगलं
अयो काय झालं बिलटे इथं
रिंगणातच बसता तुम्ही.
मला उडायला जमत नाही.
इकडे हा डायरेक्ट इंडा.
डायरेक्ट हिंडा, डायरेक्ट हिंडा. खेळ खेळणार काय बघितलं सत्र बघा. बोटाचा नियमच तेवढा ह्या ह्या लगेच उडत मला.
खेळवा
लटच आहे
कोणत्या बोटात नियम आहे?
ह्या
त्या बोटात नियम आहे का? <laughs>
तिथं तिथं
अरे गेलो तुम्ही का मला दूध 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 रिंगणा
हा कुठला आम्ही बुंगला.
उडायचं ह्याला उडायचं का आता? उड्या नियम धरून.
उई उगली रे.
नियम धरीत नाही तुम्ही तर अगोदरच खेळा आता. ह्याला झाली आता टच परत.
सुदर्शन तिथं तुला एकच बोल, एकच बोल म्हणलो तुला आधी. तूच कमू का तूच कमू मला
मरा मी इथं
हे पहा मित्रांनो, आता ह्या ह्याचा टाइम आला, ह्याला डाव भेटायचा. उडे नियम धरून. हे हुकलं.
का का का
माझं
आता ह्याचा आहे आता. हे हाणला रुद्राने डाव हाणला. सर अख्खा डाव जिंकला रुद्राने. गिसाऱ्या उचलून आता तुलाच येते. हे दोघं हरले.
कोण कोण मित्रांनो लहानपणी गोट्या खेळलेलं आहे नक्की कमेंट करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. टाटा.
Bye bye.